तितक्यात ती बाई लाल साडी नेसान मला पकडूक बघी. मी तो डोब्याजवळ खाली उंच होता, ते उंचावरून तुला ती जागा पण दाखवलं असतं, पण ते आता तू इथे राहणार असतं तरी मला ते आता झेपत नाही म्हणून सर. अरे भूता होय भूता, मग ह्या काय
हे माझ्या आजोबांनी सांगितलेलं आहे.
म्हणून ते त्याला ती स्टोरी पाहिजे, म्हणजे कशी हसतात नसतात त्यासाठी. झाला सुरू.
हा, सुरू झाला, सांगा.
हां हां बस आहे इथे बस पाटात.
बसा इथे बसतो
मी इथं बसतो.
बघ,
बसा ते.
मी लहान होतोय आणि मोठो मामा होतो तो लहान, आणि आम्ही व्हाळात ते ते पुढे खाली व्हाळा ना तिथे क्यू धरलो.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
क्यू म्हणजे समजतं ना, व्हाळात पाणी येताना.
मोठो मामा नाही बाबा. हो. हो बाबा, मोठो मामा नाही, हे होते बुवा आहे मोठे तुमच्या बरोबर.
माझ्या तो तोच सांगते, ते ह्याला सांगते हे तो मामा ना
हा, आजोबा, मोठे आजोबा, मोठे आजोबा.
आजोबा.
ना ते नाही, आम्ही दोघे गेला होता सांगते.
हम्म.
तू तर तू थांब.
हम्म.
तर हो मोठो मामा तुझो नारायण, आणि
हम्म.
आजोबा हो त्याचे नारायण.
ते आजोबा होते ते घरा, आई घरात होती, आई आजोबा इकडे. तू जरा थांब गो.
बरोबर आठव करून देतात आई सारखे.
नाही नाही कोण नाही, आम्ही दोघेच होतो. आणि क्यू धरलो म्हणजे व्हाळात पाणी येताना ते असं आडावतं आणि खुनी तिथे एक खून बघ त्या गलीत हा बघ, त्या खुनी खाली लावायच्या उलट्या, म्हणजे पाणी इकडून येताना तर अशा उलट्या लावायच्या म्हणजे मासे चढतात, खालून वर येतात ना ते खुनीत जाणार, खुनीत गेले काय बाहेर पडत नाही ते.
हा. हम्म हम्म. हम्म.
ऐकलं? ते आम्ही दोघे गेलो आणि डोंब्या लावलेला, डोंब्याचा मात्ता असा तरुण हा ते बंद केला असा, म्हणजे टाळा टाळाने व्हाळ बंद करून ठेवलो.
हा.
लहान वाडी होती ती, कारण मोठ्या को वाहून घेऊन जाय आणि बाकी पाणी बाहेर सोडला असा, जरा खड्डो मारलो आणि मग त्या डो उतारते मासे असतात ना ते त्या झोतीने खाली उतारणार, ते डोंब्यात राहणार, बारीक असले तरी राहणार, एक पण जाणार नाही, असं आहे.
उत्तर नीचे तुझे.
हां, उतारण्याचे म्हणतात ते. तेव्हा ह्यो नि मी नारो महादेव, महादेव होतो काय माहिती नाही.
नारो तुमचो कोण बाबा? हा बाबा, नारो तुमचो कोण?
हां, नारायण मोठो भाव हे नाही आमच्या.
तुमचे भाव ना, तुमचे भाव ना, मग ह्यांचे को आशूचे कोण?
हा हा
आजोबा. आजोबा.
अगो ह्याचे आजोबा, येतो मामा नाही तो, मी हा आजोबा. ते जाऊ दे, तू आता जरा घोटाळा करू नको, एक तर माझा डोका चालता, तू ऐकत राहू.
अरे तुम्ही असा करताच काय?
हा, ती नाती जोडू नको, थांब.
तुम्ही उलटा सांग.
बरं, तो मोठो आणि मी मी लहान.
हम्म.
आम्हाला का अंगार कपडो नाही, काय नाही, काय नाही. आईच्या ज्या साडी असायच्यो ना जुन्या फाटलेल्यो, त्याचे लंगोट बनवू, एवढी चिंदी काढायची, लंगोटी लावायची लहान. हा? आणि गेला दोघे जण गेला डोंब्या काढू.
नागोबाक तेवढं टाकायचं जरा.
तो साधारण मोठो,
आई आंघोळीला जा तू.
हो. हा हा चल.
तो
होतू पाणी.
हा वतच.
साधारण मोठो, ह्यो पिल्लो आता
बालदी आहे धुतलेली.
हा
एवढो तो, आणि मी त्याच्या खालोखाल
वत.
ये.
गेला आणि डोंब्या लावला, पाणी येला ना, लावला आणि उभे राहिला. मासे उतराक लागले भरपूर. तितक्या ती बाई लाल साडी नेसान मला पकडूक बघी. मी तो डोब्याजवळ खाली उंच होता, ते उंचावरून तुला ती जागा पण दाखवलं असतं, पण ते आता तू इथे राहणार असतं तरी मला ते आता जपत नाही म्हणून सर. ती वडाचा डॉब म्हणून तिथे गणपती बुडवतो तिथे त्याच्या खाली, हां त्याच्या खाली, हां ते दोन वाळ गेले आहेत ना ते एका वाळाला.
हा, ती बघितली आहे मी. तिकडे. हा हा.
तर तिथं तो खाली उतारलो आणि मी दाता एक मासे घेऊ म्हणजे डोमा दिल्यान असा उलटा केल्यान टोपले काय ते आपण टोपली धरून राहायचा.
हम्म.
तो साधारण ह्या पिल्ल्या एवढा, दुसरं दोन नंबराना एवढो. आणि तेवढ्यात ती लाल साडी बाई कॅस बी सुगून चांगली आणि त्याचा मग पाऊस, तर हे एवढे एवढे मोठे भाता लावणीचे पसवाक झालेले.
हम्म.
आणि मला धरूक बघे ती त्यांना बघल्यान खालून, ही बाई कोण ह्याला पकडूक बघता म्हणून वर इलो. वर इल्यावर ती लांब गेली, लांब राहिली. जे मागे लागला का नाही दोघं जण, मी तो पुढे, तो आम्हाला नेऊक बघतस काय, नेऊक बघतस काय म्हणून. ओढ तर खूप पाऊस धावला त्यात भातातनं तर ह्याच्या लावणी लावणीच्या मागे लागला तो पुढे आणि मी मागून.
तिच्या मागे तिच्या मागे धावले. असे घाबरले नाही.
त्यावर तिचे पाय कसे हे खोटा होत ना त्या पुढे आणि बोचकुले होत ते मागे.
हम्म. उलटा.
ते चिखलात लावणीच्या ह्याच्यात ते उठतात ना, ओली जागा असली का उठतात पाय ना, ते धावला.
अच्छा.
धावल्याबरोबर ती भोवरावरून चालत गेली परत तिकडे डोब्याकडे, त्या बाजूक वळली. जे परत फिरला दोघं तो पुढे ते मासे नेऊक बघतं, मासे भूत म्हणून माहिती नाही, मासे नेऊक बघतं, मासे नेऊक बघतं, परत डोब्याजवळ धावत तिला, तर ती गेली नाही.
हम्म.
मग नाही येऊ ते इलाव घरी दोघं मासे घेऊन. आणि इलावने आई वडिलांना सांगता, मी म्हणते आहे थोरलो सांगता आहे ती बाई ना ती एक साडी लाल नेसलेली आणि तो सांगता सीतारामाक धरूक बघी ह्या ते मी मागे लागले तिच्या, हो माझ्या मागून. तर म्हणत असा ते बो सांगल्यानी नाही, ती वडिलांका माहिती होती. कारण काय ते संडसला जाय, तिला संडसला लय टाईम लागा त्यांना. ते व्हाळात बसले ना अर्धो अर्धो तास,
नाही, त्यांना दिसायची का ते?
हा तर माहिती पडली.
म्हणून त्यांना माहिती होतं.
ती सामनी यायची अंधारात त्या ते कंदील तेव्हा न कंदिला नाही, कंदिला होती, बॅटरी नाही तेव्हा. ती कंदील घेऊन जायच नाही, आपले काठी घेऊन हे सगळं मोकळा होता ना, जायचे संडसला बसले तर ती सामने यायची आणि ह्यांना घाबरवू बघी कोणाक वडिलांका काय ते हागाक बसले, तू मला घाबरवतस. आणि भूत चाळेगत, तिला चाळेगत म्हणतात, अळवट, ती नागडा असला ना तर अंगार कधी येणार नाही.
म्हणजे पुरुष जर बिना कपड्याच असेल तर ती अंगावर येत नाही.
हा नाही, ते कपडा अंगार नाही, हे खाली मोकळा पाहिजे, <laughs> ती अंगार येणार नाही.
खाली. हा. हा.
कारण काय ती समाज समाजता काय हो मग आम्हाला घरी त्या शाप नागडा पाहिजे, म्हणजे चलताना हालणार बरोबर, मग ते अंगार येणार नाही, पळणार तो मला धरीत म्हणून घाबरान ती भूतत्ता तर गायब होता, पण तरी पण ते घाबरता नागडा असला तर.
हम्म. हम्म. अच्छा.
असं अंगार तुझे कपडे नाही, ते चड्डी बिड्डी नाही पाहिजे नागड्याने. तिच्या अंगार गेलं तर ती ती पळा पळा पळणार, पळायची.
मग ती घाबरायला यायची, मग काय करायची ते? तीच पळायची.
तेव्हा वडील
अजून एकदा ते एकदा.
तर ती पळणार नागडा बघून, नागड्यान बघल्यान काय नाही तर अंगार येणार, ती दिसणार नाही तुला, हे करून देणार ते तुला जरासं कुठेतरी आपटल्यासारखं होणार किंवा काय होणार, ती तुला पकडणार.
हम्म.
तुला दिसणार नाही ती, तुला पकडलेला दिसणार नाही. तू कोणाकडे गेलंस, मला असं त्रास होता, स्वप्न पडतं, तो तो सांगणार काय बघल्यान काय देवाकडे बघणारे असतात ते. मग सांगणार तू कुठेतरी घाबरलंस, तुला अळवटीचा चाळ दिष्टावा. हा, मग त्याला कोंबडा पाहिजे, लहानसा कोंबडा पाहिजे, पण हे खाणारे आहेत ते मोठा कोंबडा सांगतात, नाही तर एवढा लहान पील पाहिजे. भाताचो पिठाचो गोळो बनवतो लागता आणि त्याला डोळे काढूचे लागतात, त्याच्यावर हळद पिंजर घालायची, काय अग बत्ती काको काकडो बनवायचो, ही बत्ती लावता तशी का काठी एक हे गुंडाळून कापूस भिजवायचो आणि तो पेटवायचो आणि त्याच्या त्या भाताच्या मोटल्याबरोबर ठेवायचा.
हम्म. हम्म. हम्म.
या कवाट पोवांडा, ऐकलं, पोवांडा कवाट म्हणजे हे आपण खाता होता नाही, हा नाही मिळाला तर ता चालता.
हम्म. हम्म. हा, बरोबर. हम्म.
मग ता पुढ्यात ठेवायचा त्याच्या त्या भाताच्या मोटल्याच्या, त्याला आकार असो जरा करायचो पिठाचो, हा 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 काढण्यासाठी ते ठेवायचा.
हम्म. ते समजलं, ते काय तिला भगवण्यासाठी म्हणजे त्याच्यावरनं काढण्यासाठी. ठीक आहे.
केळीचा पान जिभेचा घ्यायचा, त्या जिभेच्या पानावर सगळं ते तयार करायचा आणि अंगावरून त्याच्या काढायचा. आपल्या देवीला सांगणं करायचा, तो जो अमुक दिष्टावा आहे तो माझी आई तुटलो पाहिजे काय, आणि आतापासून जो काय त्रास तकलीफ होतो बंद झालो पाहिजे. हे तिला देणा घेणा देतंय ह्या तिनं आपला मान्य करून घ्यायचा आणि आपल्या तिनं मार्गाला लावचा. काय पण परत कधी मग ह्याला पकडला नाही पाहिजे, आणि पकडशील तर आपल्या मर्यादेची शपथ मारायची. आला लक्षात ना? आणि तो अंगावरून काढून नेऊन तिकडे तीन तिट्यावर, नाही तर आता गाव म्हणजे वा व्हाळ असता कुठेतरी लांब झाडाविडात, नाही तर तीन तिट्यावर नेऊन ठेवायचो असा काय ती जाणार.